राष्ट्रवादी काँग्रेसची सदस्य नोंदणी सुरू आहे. मंत्री, आमदार, खासदार यांच्या मतदारसंघात किती नोंदणी झाली याची माहिती घेतली जाईल. ज्याची नोंदणी कमी होईल त्यांचं वेगळ्या पद्धतीने कौतुक केलं जाईल, त्यांना विश्रांती दिली जाईल, असा इशारा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पदाधिकाऱ्यांना दिला. नांदेडमध्ये राष्ट्रवादीच्या चार जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीत अजित पवार बोलत होते. नांदेडसह लातूर, परभणी, हिंगोली जिल्ह्यातील नेते पदाधिकाऱ्यांच्या बैठकीला उपस्थित होते.
सभासद नोंदणीचं अभियान संपल्यावर कुठल्या मंत्र्यांच्या मतदारसंघात किती नवीन सदस्य झाले किंवा त्यांना जे जिल्हे वाटून दिलेले तिथं झाले, कुठल्या आमदारांच्या मतदारसंघात किती लोक पक्षाशी जोडले गेलेले, खासदारांनी किती सदस्य नोंदले, या सगळ्याच्या बद्दलची माहिती घेतली जाईल आणि त्या पद्धतीनं पुढची रूपरेषा ठरवली जाईल. ज्या नेत्याच्या भागात सदस्य नोंदणी कमी होईल किंवा समाधानकारक नसेल त्यांचं कौतुक होईल, परंतु ते वेगळ्या पद्धतीनं होईल. त्याला मुक्त केलं जाईल, त्याला सांगितलं जाईल, नाही, तुला आता थोडी विश्रांतीची गरज आहे, ती जबाबदारी आपण दुसऱ्यावर देऊ. आणि ते कसं होईल याचा तुम्ही पण अंतर्मुख होऊन त्या ठिकाणी विचार करा. माझी विनंती आहे, तुमच्यापैकी प्रत्येकाने अधिकाधिक सदस्य नोंदणी यासाठी प्रयत्न करा. शेवटी जी अधिक नोंदणी होईल तीच पक्षाची ताकद आहे, परंतु तुमचीही ताकद ती आहे. तेव्हा ती ताकद वाढवण्याच्या करता माझ्यासहित आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया.